नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. जिजी आता मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी तुला जायचंय ना, मग रायाला घेऊन जा, तू एकटी जाऊ नको. तेव्हा लगेच आता नाना आणि मंजिरी एकमेकांकडे बघत हसू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना ओ बघा बघा, एक दिवस रायाचं नाव घेतलं तरी राग यायचा, आता मात्र नुसतं राया राया चालू या. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो कारण तो माझा मुलगा आहे आणि माझा त्याच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे मंजिरी रायाला फोन कर आणि त्याला बरोबर घेऊन जा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं आहे, निदान राया राया करून तुझा देवाचा जप तरी पूर्ण होतोय, हो की नाही नाना? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी कुठला विषय कुठे नेताय तुम्ही, आता बाद झालं पुरे. आणि हे बघा तुमच्या देवाचं गुणगान गायला मला आवडत नाही, त्यामुळे आता तुला उशीर होत नाही का? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, बरं बरं, हे बघ असं बोलण्यात गुंतवून ठेवते तू. हे बघ जीजी, आता ना मला खरंच खूप उशीर झालाय, मी निघते आणि तुझ्या रायाला फोन करून तू कळव. आता मात्र मंजुरी घरातनं निघालेली असते. तेव्हा जीजी मला लागते, बघा मलाच सांगते फोन करायचं, हिला नाही करता येत का फोन? त्यावर नाना म्हणू लागतात, उमे अगं गेली ना ती, तिचं काम आहे, कर तू रायाला फोन. आता जीजी इकडे रायाला फोन लावत असते, तर इकडे राया आता टिपिकल आणि डंकी बरोबर गावातनं चाललेला असतो. त्याच वेळेस आता वडाच्या झाडाखालीच ओट्यावरती एक मावशी आपल्या सुनेला घेऊन बसलेली असतात. आता त्या मावशीच्या सुनेला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलला न्यायचं असतं. त्या मावशीच्या सुनेला कळा सुरू झालेल्या असतात, पण मात्र काही रिक्षाच भेटत नसते. ती बाई जोरजोरात ओरडत असते. तेव्हा लगेच राय येतो आणि म्हणू लागतो, काय झाले मावशी, अहो का ओरडते एवढी ही? तेव्हा लगेच त्या मावशी म्हणू लागतात, अरे माझ्या सुनेला ना कळा सुरू झाल्यात, तिला हॉस्पिटलला घेऊन जाणं खूप गरजेचं आहे रे, पण अजूनही रिक्षा भेटत नाही, केव्हाची वाट बघतोय आम्ही. त्यावर लगेच राय म्हणू लागतो, असं आहे का मावशी, मग तू टेन्शन घेऊ नको, मी लगेच रिक्षाचा बंदोबस्त करतो. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी आणि राया तिघे मिळून रिक्षा बघून देतात. आता रिक्षा आलेली असते. लगेच आता राया त्या मावशीला व त्यांच्या सुनेला रिक्षेत बसवतो. तेवढ्यात आता जीजीचा फोन रायाला आलेला असतो. राया आता या घाईघाईत जीजीचा फोन पटकन उचलतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे कुठे? मंजिरी ना ऑर्डर देण्यासाठी जायचंय, तू तिच्यासोबत जा बरं का, रात्रीची वेळ आहे, कसंही तिला एकटीला जाऊ देऊ नको, ती आत्ताच दुकानात गेली, तू लगेच जा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी मी लगेच जातो. असे म्हणून आता राया फोन बंद करतो आणि लगेच पटकन रिक्षात बसून आता त्या मावशीला व तिच्या सुनेला घेऊन हॉस्पिटलला निघालेला असतो. तर इकडे मंजिरीने आता दुकानात येऊन टेम्पोमध्ये सगळा मालही भरलेला असतो, पण मात्र अजूनही रायाचा तपास नसतो. तेव्हा मंजिरी मग ते कुठे राहिला हा राया, जीजीने तर केव्हाच फोन करून त्याला कळवलंय, पण मग अजून कसा आला नाही याचा विचार आता मंजिरी करत असते. त्याच वेळेस त्या टेम्पोवाल्या काकांना फोन येतो.
त्यांच्या मुलाची तब्येत अचानक बिघडलेली असते. तेव्हा ते काका मंजिरीला म्हणू लागतात, अजून रायाभाऊ आला नाही का? किती उशीर झालाय. माझ्या मुलाची अचानक तब्येत बिघडली, त्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, मला निघावं लागेल. कसं आहे ना, रायाभाऊ आल्यानंतर तो चालेल ना टेम्पो? तेव्हा मंजिरी मागते, पण दादा तुम्ही थांबला असता तर? त्यावर ते काका म्हणू लागतात, मंजिरी मी थांबलो असतो गं, पण मी जर उशिरा गेलो तर दवाखाने बंद होऊन जाईल आणि माझ्या मुलाला हॉस्पिटलला घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे प्लीज मी तुझ्याजवळ चावी ठेवतो, राया आला की तुम्ही ऑर्डर पोच करून या. तेव्हा मंजिरी म्हणते, ठीक आहे काका चालेल. असे म्हणून मंजिरी आता टेम्पोची चावी आपल्या हातात घेते. आता ते काका निघालेले असतानाच मंजिरी मागते, काका तुमच्याकडे पैसे वगैरे आहेत ना? त्यावर ते काका म्हणू लागतात, हो हो आहे आहे. त्यावर मंजिरी मागते, बरं बरं चालेल, तुम्ही निघा, कसं आहे ना दवाखान्याचं काम आहे, तुम्हाला वेळेवर पोहोचणं गरजेचं आहे आणि जर काही मदत लागली तर मला नक्की फोन करा. असे म्हणून ते काका तिथनं निघालेले असतात. आता मात्र मंजिरी इकडे रायाला फोन लावते. राया हॉस्पिटलमध्ये असतो. तेव्हा फोन उचलताच मंजिरी म्हणू लागते, अरे राया किती वेळची वाट बघते तुझी, अरे कुठे राहिलास तू? जिजीने केव्हाचं फोन करून तुला कळवलं होतं ना इकडे दुकानात यायचं म्हणून, आपल्याला ऑर्डर वेळेत पोच करायची होती ना, किती उशीर झाला, केव्हाची वाट बघते राया, तू ना असं का करतो ना मला तेच कळत नाही. त्यावर राया म्हणू लागतो, मिस फायर मिस फायर शांत हो, तू चिडचिड करू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कशी चिडचिड करू नको, केव्हाची वाट बघते मी, कुठे राहिलाय तू? यावर राया म्हणू लागतो, मिस फायर मी तिकडे यायला निघालोच होतो गं, पण अचानकच रस्त्यात एक माऊली भेटली आणि तिला डिलेवरीसाठी हॉस्पिटलला घेऊन येणं खूप गरजेचं होतं गं, तिला कळा सुरू झालेला होता, रिक्षाही मिळत नव्हती, म्हणून तिची मदत करण्यासाठी थांबलो आणि आता मी तिला इकडे हॉस्पिटलला घेऊन आलोय. पण कसं आहे ना, तिच्याबरोबर तिची म्हातारी सासू एकटीच आहे, त्यामुळे मला इकडे थांबणं गरजेचं आहे का मिस फायर. तेव्हा मंजिरी मग ते असंही का राया, मग नको टेन्शन घेऊ, मी करते काहीतरी, तू थांब तिकडे. त्यावर राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, आपण एक काम करूया, आपण ही ऑर्डर उद्या सकाळी दिली तर चालेल ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया ऑर्डरचं तू नको टेन्शन घेऊ, तू तिकडे थांब. असे म्हणून मंजिरी फोन बंद करते. आता मात्र रायाही येऊ शकत नाही, पण ऑर्डर पोचवणं तर खूप गरजेचं आहे. मग काय करावं, आता कशी ऑर्डर पोच करावी याचा विचार मंजिरी करत असते. त्याच वेळेस तिच्या हातात टेम्पोची चावी असते. त्या चावीकडे बघतच मंजिरी लागते, कधीतरी माणसाने सुरुवात करायलाच पाहिजे आणि ती सुरुवात करण्याची वेळ आज आली. त्यामुळे विठुराया आज मी नवीन सुरुवात करते, तुला माझी मदत करावी लागेल हं? असे म्हणून आता मंजिरी स्वतः टेम्पो चालवायला बसलेली असते. आता मंजिरीने विठुरायाचं नाव घेऊन इकडे टेम्पो ऑर्डरसाठी पोच करण्याचं ठरवलेलं असतं. मंजिरी आता इकडे ऑर्डर पोच करून घरी निघालेली असते. त्याच वेळेस रायाचा दुकानात येतो. दुकानात आल्यानंतर बघतो तर दुकान दुकानाला टाळं असतं. रायाला प्रश्न पडतो, मिस फायर कुठे गेली? ऑर्डर द्यायची कॅन्सल केली असते तर तिनं मला फोन करून कळवलं असतं, पण इथे तर टेम्पोही दिसत नाही, मिस फायरही नाही, तर दुकानाला टाळं लागलंय, नेमकं काय झालं असेल? तेव्हा रायाला लगेच शेजारचेच नलू काका असतात ना, त्यांना आवाज देऊ लागतो आणि विचारू लागतो, नलू काका अहो मिस फायर दिसली का? दुकानाला टाळं आहे, काय झालं? तेव्हा नलू काका म्हणू लागतात, अरे राया भाऊ तुझी वाट बघून बघून तुझी मिस फायर.
स्वतः टेम्पो चालू करून निघून गेली ऑर्डर देण्यासाठी. रायाला तर धक्काच बसतो, काय मिस फायर स्वतः टेम्पो चालवत निघून गेली, असं कसं शक्य आहे? आता राया पटकन मिस फायरला फोन लावतो. मंजिरी इकडे ऑर्डर पोच करून आता घरी निघालेली असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं तू असा वेडेपणा केलास का? मला काही न सांगता तू कशी निघून गेली? अगं एवढ्या रात्रीचं एकटं जाणं सोपं नाही आहे मिस फायर. अगं तुला समजत कसं नाही, रात्रीचे दिवस कसे असतात, वेळ काय, काळ काय, मिस फायर परिस्थिती सांगून येत नाही, असे राया आता खूप काही बोलू लागतो. तेव्हा मंजिरी मागते, राया राया शांत हो, अरे मी ऑर्डर पोच केली आणि मी अर्ध्या रस्त्यात पोहोचले पण राया तू टेन्शन घेऊ नको, मी लवकरात लवकर घरी ये. तेव्हा राया लागतो, नाही नाही मिस फायर तू लवकरात लवकर मला सांग तू नेमकं कुठे आहे, लवकरात लवकर सांग बरं, मी तिकडे येतो. तेव्हा लगेच मंजिरी मागते, नाही राया तुला इकडे यायची गरज नाही आहे, अरे मी बरोबर व्यवस्थित टेम्पो चालवला आणि अर्ध्या रस्त्यात आले मी राया. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं फक्त टेम्पो चालवण्याचा प्रश्न नाही आहे गं, अगं जंगलाचा रस्ता आहे मिस फायर, काही होऊ शकतो, तुला समजत कसं नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया तू काळजी करू नको, मी निघते ना, तू टेन्शन घेऊ नको बरं. तेव्हा राया लागतो, पण मिस फायर मला ना कळवत राहा तू कुठपर्यंत आले, माझ्या टचमध्ये राहा, असे म्हणून रायाचा फोन बंद करतो. त्याच वेळेस आता मंजिरी मागते, चला हा राया पण ना. त्याच वेळेस मंजिरी आता टेम्पो चालू करते आणि निघालेली असतानाच लगेच आता टेम्पोत काहीतरी धडकन आवाज येतो, जणू काही टेम्पोला काहीतरी धडकलंच. आता मात्र मंजिरी घाबरते, अरे बापरे कशाने धडक मारली, काय झालं असेल, असे मंजिरी आता आजूबाजूला बघू लागते. तर इकडे जीजीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, खरंच खूप उशीर झालाय, अजून कशी मंजिरी घरी आली नाही, राया गेला असेल ना तिच्याबरोबर, काय झालं असेल. तेवढ्यात लगेच नाना येतात आणि म्हणू लागतात, अगं उमे काय झालंय, कसलं टेन्शन आलंय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो बघा ना किती उशीर झालाय पण मंजिरी अजून आली नाही, तो राया गेला असेल ना तिच्याबरोबर. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं मग तू रायाला कॉल करून बघ ना, तो सांगेल नक्की. आता जीजी लगेच रायाला कॉल करते. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे जीजीचा फोन आला. राया इथे मिस फायरच्या दुकानासमोरच उभा असतो, काय करू आता, जीजीने विचारलं तू गेला की नाही तर काय सांगू मी, नाही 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 पण मला फोन उचलावाच लागेल, नाही उचलला तर जीजीला राग येईल, काय करू मी, असे म्हणून राया फोन उचलतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे कुठे आहे तुम्ही, मंजिरी आहे ना तुझ्याबरोबर, आणि आलात की नाही ऑर्डर देऊन. तेव्हा राया लागतो, जीजी जीजी शांत व्हा, अहो मंजिरी ना ऑर्डर देऊन पोचलेच आता इतक्यात ती निघाली. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय म्हणजे तू नाही गेला तिच्याबरोबर, ती एकटी गेली ऑर्डर देण्यासाठी. अरे राया पण मी तुला सांगितलं होतं ना तिच्याबरोबर जा म्हणून, मग तू तिला एकटीला जाऊच कसं दिलं? अरे राया मी काय विचारते. तेव्हा राया लागतो, जीजी अहो मी एका महत्त्वाच्या कामात अडकलो होतो ना. त्यावर जीजी म्हणू लागते, राया अरे तुझी कामं ना संपतच नाही, असं काय महत्त्वाचं काम होतं, अरे तू एकटीला जाऊच कसं दिलं. तेव्हा राया लागतो, जीजी तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी तिच्या टचमध्ये, तुम्ही नका काळजी करू, ती लवकरात लवकर येईल.
असे म्हणून जिजी आता फोन बंद करते. तेव्हा मात्र जिजीला खूप टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, अगं उमे काय झालं, कसलं टेन्शन आलं आहे? तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, अहो बघा ना, राया कुठल्या कामात अडकला होता, तो गेलाच नाही आणि मंजिरी एकटी गेली ऑर्डर देण्यासाठी. मला खूप भीती वाटते हो, आजकालची काळ वेळ चांगली नसते आणि दिवसमान कसे तुम्हाला माहिती आहे ना, म्हणून भीती वाटते. त्याच वेळेस अचानक जोराचा वारा सुटतो, त्यामुळे खिडकीतली हवा आल्यामुळे आता दिवाही विझलेला असतो. जिजीला मात्र खूपच भीती वाटते. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, हो बघा ना, तो दिवाही विझला, अचानक लाईटही बंद होतात. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, बघा ना लाईटसुद्धा गेले, हा कसला अपशकुन आहे. तेव्हा वेळेस आता नाना म्हणू लागतात, उमे अगं या सगळ्या रूढी प्रम परंपरा या कधीपासून तू मानायला लागली गं, तुझा तर देवावरती विश्वासच नाही आहे ना. त्यावर जिजी म्हणू लागते, अहो माझा देवावर विश्वास नाही आहे म्हणून मी या जुन्या रूढी परंपरा विसरून जाईल असं नाही आहे ना, त्या धराव्या लागतात. त्यावर नाना म्हणू लागतात, अगं उमे त्या जुन्या झाल्या सगळ्या. त्यावर लगेच आता जिजी म्हणू लागते, नाही हो, रूढी परंपरा जरी जुन्या झाल्या असल्या ना तरी माणसाचं मन तेच असतं ना, आणि मला खूप भीती वाटते, कदाचित मंजिरी कुठल्या संकटात तर नसेल ना, काही झालं तर नसेल ना, ती सुखरूप घरी पोहोचेल ना, याची आता खूपच काळजी नाना जिजीला लागलेली असते. त्याच वेळेस इकडे मंजिरी मात्र खूप घाबरते. अरे बापरे, कसला धडकन आवाज आला, काय धडकलं असेल टेम्पोला. ती आता आजूबाजूला डोकावून बघत असते पण तिला काही दिसत नाही. नाही नाही नाही, काय झालं असेल मला बघावं लागेल असे म्हणून मंजिरी आता टेम्पोतनं खाली उतरते. आता घाबरत घाबरत दबक्या पावलांनी आता मंजिरी टेम्पोला गोलगरके घालून कसला आवाज आला, क काहीतरी पडलंय, नेमकं कशाची धडक झाली हे डोकावून बघत असते. पण चारही बाजूने मंजिरीने टेम्पोच्या बघितलेलं असतं पण कुठे काहीच दिसत नाही. तेव्हा मंजिरी लागते, काहीच दिसत नाहीये, पण नक्की टेम्पोला कशाची तरी धडक झाली, जोराचा आवाज आला होता, मग कुठला प्राणी वगैरे तर नसेल ना. अरे बापरे, जंगलाचा रस्ता आहे, राया म्हणाला होता इकडे खूप भीती, नाही नाही नाही, मला इकडनं लवकरात लवकर निघावं लागेल असे म्हणून मंजिरी पटकन टेम्पोत बसते. आता मात्र टेम्पोही चालू होत नसतो. तेव्हा मंजिरी बघते, अरे देवा आता याला काय झालं, विठुराया काहीतरी कर बाबा, मला खूप भीती वाटते रे. तेव्हा लगेच आता टेम्पो चालू होतो. त्याच वेळेस मंजिरी मागते, बरं झालं विठुराया तू माझ्या मदतीला धावून आला असे म्हणून मंजिरी आता घरी निघालेली असते. आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली असते. सकाळी सकाळी राया आता ताई मावशींच्या घरी आलेला असतो. तर इकडे ती छोटी मुलगी आता मावशींकडे सांभाळण्यासाठी रायाने दिलेली असते. तिच्या आईबाबांचा अजून काही पत्ता लागलेला नसतो ना. त्यावर लगेच त्या मावशी मला लागतात, राया भाऊ अरे ये ये, बरं झालंस तू आला. आता ती मुलगी मस्त भांडे खेळत असते. तेव्हा राया तिच्याजवळ बसतो आणि मला लागतं, काय काय, अरे बापरे मावशींनी एवढ्या खेळण्या दिल्या, खरंच खूप खेळण्या आहेत. तेव्हा ती मा मुलगी आता मान डोलावू लागते. त्यावर लगेच आता मावशी म्हणू लागतात, राया हे घे तुझ्यासाठी पाणी, आणि अरे तू देवळात कळवलं ना हिच्या आईवडिलांबद्दल काही माहिती मिळाली की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मावशी अजून तरी काही माहिती मिळाली नाही, पण ही व्यवस्थित राहिली ना.
तेव्हा मावशी म्हणू लागतात, बरं झालं तू तिला इकडे सोपवलं माझ्याकडे, अरे खूप भुकेली होती रे, खूप भूक लागली होती. तेव्हा राया म्हणू लागतो, हो पण आज काही खाल्लं का तिने? तेव्हा लगेच आता मावशी म्हणू लागतात, हो चहा बिस्किट खाल्ली तिने आणि केव्हाची खेळते. त्यावर राया म्हणू लागतो, मावशी अगं हिने काही तिच्या मम्मी पप्पाबद्दल सांगितलं का, कुठे राहते, काही बोलली का? त्यावर मावशी म्हणू लागतात, राया अरे मी कितीतरी विचार विचारण्याचा प्रयत्न केला पण काहीच बोलायला तयार नाही, काहीच सांगत नाही रे, सापडतील का रे तिचे आई बाबा? कसं आहे ना, काही जगात लोक खूप वाईट असतात रे, ते ना असे मुलं सोडून देतात. तेव्हा लगेच राम लागतो, नाही नाही मावशी, अगं नक्की ही हिच्या आई वडिलांपासून चुकली असेल, हरवली असेल, पण तू काळजी करू नको मावशी, मी ना लवकरात लवकर हिच्या आईवडिलांचा शोध घेणार आहे. कसं आहे ना मावशी, अगं निरागस छोटंसं बाळ आहे ना, थांब मी तिला विचारण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा राया तर त्या छोट्या मुलीजवळ येतो आणि म्हणू लागतो, भाकऱ्या करते तू? त्यावरती मान डुलत हा म्हणू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, माझं नाव राया, तुझं नाव काय आहे? तेव्हा ती मुलगी नाही आहे, मला नाव नाही आहे असं म्हणू लागते. तुझं मम्मी पप्पाचं नाव काय, कुठे राहता तुम्ही? असे खूप सारे प्रश्न राया विचारू लागतो. त्यावर मावशी म्हणू लागतात, अगं सांग सांग, राया भाऊ तुला तुझ्या घरी नेऊन सोडेल, सांग पटकन. पण ती मुलगी काहीच बोलत नाही. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, जाऊ द्या मावशी, जास्त काही विचारायला नको, उगाच बा लहान बाळ आहे ना ते घाबरेल, मी शोध घेतो, तोपर्यंत तिची काळजी घ्या. त्यावर लगेच मावशी म्हणू लागतात, हो हो मी काळजी घेईल. अरे राया पण तू तुला एक सांगू का, तुझं कोणी नसून तू एवढी कशी काळजी घेतो रे? अरे आजकाल रक्ताची नाती एकमेकांसाठी एवढी करत नाही, पण तुझ्याकडनं एवढा चांगुलपणा कुठनं आला मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मावशी अगं मी लहानपणापासून अनाथात वाढलोय गं, अनाथाचं जीवन काय असतं ना हे मला माहिती आहे, त्यामुळे या मुलीला जे चटके बसतायत ना ते मी समजू शकतो, म्हणूनच एखाद्या दुसऱ्या मुलाला अनाथ जीवन मिळू नये ना असंच वाटतं, आणि म्हणूनच मी या मुलीच्या आईवडिलांचा शोध घेणार म्हणजे घेणार, असे म्हणून राया तिकडनं निघालेला असतो. तर इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये निक्की जोरजोरात ओरडतच आलेली असते, जय जय आप्पा सापडत नाहीये, कालपासनं आप्पांचा फोन लागत नाही, ते कुठे गेले सापडत नाही. तेव्हा जय लागतो, निक्की काय झालं, अगं शांत हो जरा, काय झालं मला नीट सांगशील का? तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे आप्पा काल रात्री घराबाहेर पडले, त्यानंतर त्यांचा फोनही लागत नाही, ते घरी आले नाही, कुठे गेले असतील माझे आप्पा? तेव्हा जय लागतो, निक्की हे बघ चोवीस तास होण्यापर्यंत मी काहीच करू शकत नाही, तू शांत हो बघू, थांब मी तुझी कंप्लेंट लिहून घेतो. आता लगेच जय हवालदारला कंप्लेंट लिहून घ्यायला सांगतो. तेव्हा हवालदार म्हणू लागतो, जय साहेब अहो अण्णा गायब आहे, ही तर ब्रेकिंग न्यूज आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, ए तुला न्यूज महत्त्वाची का तक्रार महत्त्वाची? अरे तक्रार करून घे, तिचा बाप हरवलाय. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे काही करून मला माझे अप्पा हवेत रे, कुठे गेले असतील? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की मी शोधण्याचा प्रयत्न करतो, मी माझी सगळी टीम शोधण्यासाठी लावतो, पण तू काळजी करू नको, अण्णा लवकरात लवकर सापडतील, पण मला नेमकं सांग बरं ते कुठे गेले होते?
त्यावर निक्की म्हणू लागते, अरे आप्पांना काल आपण जेव्हा त्यांच्याशी बोललो भेटलो त्यानंतर ते घराबाहेर पडले आणि त्यानंतर ते आलेच नाही, फोनही लागला नाही, कुठे गेले असतील ते? जय काही करू माझ्या आप्पांना शोध रे, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे तू टेन्शन घेऊ नको, आपण त्यांचा शोध घ्यायला सुरुवात करू. तर इकडे राया आता मिस फायरच्या घरी आले असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे ती दुकानात गेली. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी मीही दुकानात जातो. तेव्हा जीजी म्हणू लागते, नको नको तू इथेच थांब, ती आता दुकानातून घरी निघाली, उगाच तुमची हुकाचूक व्हायची. तेवढ्यात मंजिरी आली असते. आता राया जोरजोरात मंजिरीवरती ओरडू लागतो, मिस फायर अगं तुला ना कसली भीतीच नाही आहे, काय गरज होती काल एकटीला एवढं टेम्पो वगैरे घेऊन जाण्याची? अगं मी तुला म्हटलं होतं ना मी तुझ्याबरोबर येईल म्हणून, पण नाही, तुला कोणाचा धाकच नाही आहे, स्वतःच्या मनाला जे येईल ना ते करायची सवय लागली. असे आता राया खूप काही ओरडू लागतो मिस फायरवरती. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे माझं ऐकून तरी घे. तेवढ्यात जीजी येते. त्यावर राया म्हणू लागतो, जीजी अगं तू एवढे शांत कशी, तू पण ओरड मिस फायरवरती, हवं तेवढं ओरड. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही राया अरे ती माझं ऐकते कुठे, त्यामुळे तुला काय ओरडायचे ना ते ओरड, मी तुझ्या बाजूने आहे. तेव्हा मंजिरी लागते, वा वा वा, म्हणजे सगळे मलाच ओरडा, जणू काही मा मी खूपच मोठी चूक केली, म्हणजे मी एवढं टेम्पो घेऊन स्वतः चालवत ऑर्डर पोच करून आले, याचं कौतुक नाहीच आहे कोणाला. त्यावर राया लागतो, बघ जीजी आता आपण हिचं कौतुक करावं असं काम केलं आहे का हिने? अगं रात्रीची वेळ काय असते मिस फायर, कशाला जायचं तू, जंगलाचा रस्ता असतो. हे बघ मिस फायर तुला ना शिंग फुटले शिंग, त्यामुळे मी तुझ्याशी बोलणार नाही, अजिबात ऐकत नाही आहे तू. तेव्हा लगेच राया जीजीला म्हणू लागतो, अगं जीजी तू का गप्प, तू काहीतरी बोल ना, ओरड ना तिला. त्यावर जीजी म्हणू लागते, अरे मी काय ओरडू, मला जे बोलायचं ते सगळं तू बोलून बसला, मी काय ओरडू. तेवढ्यात आता डिपिकल नक्की धावत येतात. आता डिपिकल धापा टाकतच धावत आले असतो, रायाभाऊ रायाभाऊ. त्यावर राया म्हणू लागतो, काय झालं डिपिकल, अरे एवढा का धावत पळत आलाय? तेव्हा डिपिकल मागतो, रायाभाऊ अण्णांचा पत्ता लागत नाही, अण्णा गायब झाले. आता रायाला तर धक्काच बसतो, काय अण्णा गायब झाले? नाही नाही नाही, अण्णा मला सांगितल्याशिवाय कुठेही जात नाही, असं कसे गायब झाले? असे म्हणून राया आता अण्णांना फोन लावू लागतो. त्याच वेळेस डिपिकल म्हणतो, रायाभाऊ अरे अण्णांचा कुठलाच नंबर लागत नाही आहे, अरे अण्णांचा फोनही बंद आहे, अण्णा कुठे गायब झाले असतील रे, काय झालं असेल, मला खूप भीती वाटते. आता मात्र रायालाही खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जंगलामध्ये आता राय राया सगळेजण आता शोध घेत असतात. जयची टीमही आता अण्णांचा शोध घेत असते. त्याच वेळेस आता जंगलात अण्णांची बॉडी सापडलेली असते. आता निक्की जोरजोरात ओरडू लागते. तेव्हा जय लागतो, रायाला उचला, अण्णांचा मर्डर रायानेच केला आहे. आता मात्र लगेच रायाही अण्णांना बघता जोरात ओरडतो. त्याच वेळेस जय आता रायासमोर हातकडी धरतो आणि म्हणू लागतो, मी तुला अण्णांच्या मर्डरच्या केसमध्ये अटक करतो. तेवढ्यात मंजिरी येते आणि म्हणू लागते, थांबा, रायाने हा खून केला नाही, कारण काल रात्री राया माझ्याबरोबर होता. आता मात्र राया मिस फायरकडे बघू लागतो, कारण मंजिरीने तर खोटं सांगितले आणि खोटं का सांगितलं असेल असा प्रश्न रायासमोरही उभा असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.